Hello friends, good morning. तर सकाळची नाश्त्याची सुरुवात झाली. मस्त डोसे बनवले होते आणि ह्यावेळेस मला कळालं कसे डोसे बनवायचे आणि मीच स्वतः शिकले, कारण की चुका करूनच माणूस शिकत असतं. मग तसंच माझ्यासोबत पण झालं. मी कोणाला विचारलं नाही, आपोआप मी शिकले. मग मस्त डोसे बनवून घेतले. इथे मी खोबऱ्याची चटणी बनवलेली आणि शेवटचा डोसा मी माझ्यासाठी क्रिस्पी बनवलेला. मला क्रिस्पी डोसे खूप आवडतात म्हणून तो बनवला. आणि पटापट आवरायचं होतं, बाहेर जायचं होतं, पण ही ऋषिका मला आवरूच देत नव्हती. रिशू सारखी मध्ये मध्ये येत होती. मी लायनर लावत होते आणि तिची गडबड माझ्या मागे चाललेली. ती लिपस्टिक घेऊन आले तशी की ती पण मेकअपच करते. मग पटापट रेडी झालो आणि बाहेर जायचं होतं आम्हाला. मग आणि इतकं ऊन होतं ना आज, तर अजिबात उन्हामध्ये जायची इच्छा नव्हती, पण म्हटलं आज तर जावं लागणारच आहे. मग तिच्या पप्पांनी तिला उचलून घेतलेलं. मग मी म्हटलं मी शूट करते, पण शूट करायला पण मला ना आज जमतच नव्हतं उन्हामुळे आणि अजिबात मूड पण नव्हता उन्हामुळे ना, पूर्ण असं वेगळंच काहीतरी वाटत होतं की उन्हात नक्की शूट करू का नको, कारण की दिसतच नव्हतं. फुल ब्राईटनेस असून पण फोनची अजिबात दिसत नव्हतं. मग खाली स्टार बाजार आहे, तर स्टार बाजारमध्ये तर काय घ्यायचं नव्हतं आम्हाला, वेजेस वगैरे काहीच. म्हटलं ज्या कामासाठी आलो आहे आज ते काम पटापट करून टाकूया. पण हे दरवेळेसचं असतं, ज्या कामासाठी येतो ते काम बाजूलाच राहतं आणि भलतंच काम आपण करत बसतो. जसं की शॉपिंग म्हटलं की आपण एक वस्तू घ्यायला जातो आणि अनेक वस्तू घेऊन येतो. तसंच आमच्यासोबत पण आत्ताही झालं. ऋषिकाला झोप आलेली, तिच्या पप्पांकडे होती आणि मला जे पाहिजे ते बघायचंच होतं, पण मी पण दुसरं बघते, वाव हे छान आहे. मग तिच्या पप्पांकडे तिला दिलं, म्हटलं मला जे पाहिजे ते मी पहिलं घेऊन टाकते. तर मला आज नेकपीस घ्यायचा होता ह्या ड्रेसला मॅचिंग असा. म्हटलं मला नेकपीसच पाहिजे ह्या ड्रेसवरती. मग मी इथे जराशी कन्फ्यूज झालेले. मग फायनली नेकपीस घेतला आणि इथे हे बघत होते मी सगळं स्क्रंचीज वगैरे, वॉचचं खूप छान छान कलेक्शन होतं, पण म्हटलं नको आता मला काहीच. आणि इथे ऋषिकाची पण गडबड लगेच चालू होती. मग ऋषिकाचं असंच असतं, त्याला अशी खाली ठेवली ना मग हे घे ते घे तिचं चालू होतं. तिने हे सर्व टी शर्ट बाजूला केले आणि इथे ती बसली. तिच्या पप्पांना बोलली तुम्ही पण बसा. मग इथे तिला खाली सोडलेली, पण नको म्हटलं. तिच्या पप्पांनी टी शर्ट घेतलेलं तर ते चेंजिंग रूममध्ये गेलेले. मग आम्ही दोघीच इथे. त्यानंतर आमची शॉपिंग झाली, बिल वगैरे केला आणि यांना कॉल आलेला तर, आणि ती ऋषिका ना तिला खाली जायचं होतं, पण ते एका हातामध्ये शॉपिंगची बॅग, एका हातामध्ये मोबाईल आणि तिला असे रोखत होते का नको जाऊ नको जाऊ, पण ती अजिबात ऐकायला तयार नाही. ती इतकी आगाऊपणा करते ना, आणि ती त्यांना चावायला पण ते ट्राय करत होती. आणि त्यांचं असं आहे का नक्की मी काय काय हँडल करू. अर्जंट कॉल होता. आणि त्यानंतर मग म्हटलं नको आता व्हिडिओ, आता मीच हिला उचलून घेते. मग मी तिला उचलून घेतलेले थोडा वेळ, मग परत त्यांच्याकडे दिले, त्यांचा कॉल बंद झाला. मग म्हटलं चला पटापट आता बाहेर जायचं आहे, बाकीचे अजून आम्हाला शॉपिंग करायची होती.
मग बाहेर आलो. मग त्यानंतर आम्ही लोक बाळाला कपडे घेतले नवीन बाळाला आमच्या. त्यानंतर ते सर्व खायचं वगैरे असतं ते घेतलं, लाडू घेतले आणि त्यानंतर मग आम्हाला घरी जायचं होतं. ते मधलं काय मी शूटच नव्हतं केलं उन्हामुळे. अगदी हैराण होईल माणूस असं ऊन होतं. मग आम्ही लोक घरी गेलो. त्यानंतर इकडे ह्या दोघी पण इकडे पोहोचलेले आमच्या इकडे आणि मग ह्या पण ही पण आलेली माझी बहीण. मग आम्ही लोक मस्त परत घरामध्ये गेलो. काय काय सामान घ्यायचं होतं त्या आठवणीने घेतलं, कारण की मम्मी नव्हती आठवण करून द्यायला, मग आम्हीच होतो. इथे ऋषिका झोपलेली गाडीवरतीच. मग इथे आमची आवराआवर चाललेली. मग आणि मीच होते घरामध्ये, का काय काय घ्यायचे काय काय नाही, मीच सर्व डोक्या डोक्याने घेतलं, लॉक वगैरे केलं आणि मग आम्ही लोक निघालेलो. मग आणि ऊन तर खूपच होतं आणि आम्हाला लांब जायचं होतं खूप. अगदी प्रवास आमचा गाडीवरतीच एक दीड तास आम्हाला लागणार होता, आम्हाला माहिती होतं. म्हणून म्हटलं उन्हात नकोच काय, सनस्क्रीन वगैरे सर्व लावून पण आम्ही लोकांनी ओढणी वगैरे बांधलेली. मग ही आहे इंद्रायणी नदी. इंद्रायणी नदी क्रॉस करून त्याच्या पण खूप पुढे जायचं होतं आम्हाला आणि भूक पण लागलेली आणि दमलेलो पण खूप. त्यानंतर मग इथे पोहोचलो. हा आंध्रा डॅम डॅम आहे. आंध्रा डॅमचा पण व्ह्यू खूप भारी होता. तर माझी छकुली बोलली का ह्या साईडनी तू व्हिडिओ काढ, इथे सन वगैरे छान दिसतोय. मग आम्ही लोक एका गाडीवरती होतो आणि ह्या दोघीजणी एका गाडीवरती होत्या, प्रियंकाताई आणि माझी सिस्टर. मग दोघीजणी एका गाडीवरती. मग आम्हाला भूक लागलेली जरा, मग चिप्स वगैरे घेतले आणि गाडीवरतीच आम्ही लोकांनी चिप्स खाल्ले. आणि हा व्ह्यू मला खूप आवडतो. मी मागच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं का हा शूटसाठी चांगला ऑप्शन आहे हा. पण इथे एक टेम्पोवाला होता, तो काय लवकर जातच नव्हता. म्हटलं ठीक आहे. आणि त्यानंतर इथे इतका घाटाचा रस्ता होता ना वळणा वळणाचा, म्हणजे जो नवीन ड्रायव्हर असेल ना कोणी, तो खूप कन्फ्यूज होईल गाडी चालवायला. पण ह्या लोकांना कसे रस्ते माहिती आहेत आम्हा लोकांना, म्हणून इतकं काय वाटत नाही. पण आम्हाला पण जरा नवलच वाटतं इकडून यायला. तर माझ्या सिस्टरने त्यांनी ना वाटेमध्ये माकडं बघितलेले, तर आम्ही पण कॅमेरा रेडी ठेवलेला माकडांसाठी, पण आम्हाला काही दिसलंच नाही. मग आम्ही फायनली घरी पोहोचलो. फंक्शनला टाईम होता. मग पहिला आम्ही लोकांनी जेवणाला सुरुवात केली. मस्त व्हेज आणि नॉनव्हेज बिर्याणी होती. जेवलो वगैरे. मग ह्या लोकांनी साऊंड लावलेला बाहेर आणि इथे माईकवरून ह्या पोरींच्या आमच्या भांडणं चालले. आता यांची आत्ता सुरुवात झाली तर रात्री झोपेसपर्यंत यांची सुरुवात असते, एंडिंग अजिबात नाही आहे यांना मस्तीचा. आणि मस्त इथे डान्स वगैरे चालला यांचा आणि आम्ही लोक पण एन्जॉय करत होतो. आणि फंक्शनला आमच्या बराच वेळ होता. आम्ही लोक काहीतरी दुपारचे तीन चार वाजले असतील तेव्हा पोहोचलो असो. मग रात्र झाली फायनली आणि मग सर्व थोडे थोडे लोक जमा झालेले आणि इथे हे लोक अजिबात दमले नाही. जोवीने मस्त ड्रेस चेंज केलेला पण युवीचा ड्रेस परत त्यानंतर चेंज झाला. तिला चार माणसांमध्ये ते कपडे आवडले नाही. तिने परत कॅज्युअल कपडे, तिचे जे नॉर्मल नाईट वेअर असतो ते तिने यूज केला. आणि ते पाळणा पण आमचा रेडी होता. हा पाळणा मी आमच्या बाळाला गिफ्ट केला. पाळणा कसा आहे नक्की सांगा. त्यानंतर इथे मी आणि माझे मिस्टर आम्ही पण मस्त रेडी झालेलो. आणि मग आता काय करायचं म्हटलं म्हटलं आजचा ब्लॉग माझ्याकडेच आहे, तर व्हिडिओ मीच शूट करते सर्व. मग कोणाकोणाला व्हिडिओ पाहिजे असतील ते लोक मला बोलतीलच का व्हिडिओ दे म्हणून. मग इथे ऋषिकाची जरा चिडचिड चालू होती. ऋषिकाला झोप आलेली, तिला जरासं जेवू घातलं आणि मग मी तिला मध्ये झोपवलेली पण. मग ऋषिका झोपली, त्यानंतर मग मला फंक्शन अटेंड करता आला. ऋषिका झोपली नसती तर तिची पूर्ण वेळ चिडचिड झाली असती. मग इथे सर्व तयारी झाली आमची, बाळाला बाहेर आणलं आणि बाहेर जरासं गार वातावरण होतं. मग बाळाला छान पॅक केलेलं का थंडी नको वाजायला बाळाला. मग आम्हा लोकांना बुद्धपूजा घ्यायची होती. मग आम्ही लोकांनी मस्त बुद्धपूजेची तयारी केली आणि इथे बाबा वगैरे ती लोकं थांबलेले पुढे आणि हार हार घातला फोटोला. त्यानंतर मग इथे मेणबत्ती लावली, अगरबत्ती लावली. बुद्धपूजेचं जे काही असतं रूल्स त्या लोकांनी ते केलं सर्व. आणि इथे सर्व बायका जमलेल्या. मग माझ्या भाऊजींनी इथे बुद्धपूजा घेतली. शॉर्टकटच होती कारण की बराच वेळ झालेला, सर्व बायका पण रेडी होत्या. इथे बाहेर बुद्धपूजा चाललेली आणि आतमध्ये युविकाची पेटपूजा चालू होती, कारण की युवीला भूक लागलेली. मग इथे बघा आमचा कार्यक्रम कसा असतो बारावीचा. एका एका अशा थोर व्यक्तिमत्व म्हणजे खास करून ज्या स्त्रिया आहेत आपल्या, माता रमाई, माता भीमाई, जिजाऊ, सावित्रीबाई फुले, त्यांची नावे घेऊन बाळाला म्हणजे बाळासाठी अशी नावे घेतात ते लोक. आम्ही पण मी फर्स्ट टाईम बघत असेल मला असं वाटतंय. आणि जरा रिस्कीच आहे कारण की बाळाला असं पाळण्याच्या खालून घ्यायचं वरून घ्यायचं, पण ह्या बायकांना कसं जरा सवय असेल किंवा म्हणजे यांना अनुभव आहे म्हणून हे लोक ते करतात. पण आपल्यासारख्या आत्ताच्या नवीन मुलींना हे जमणारच नाही तर म्हणजे खूप रिस्कीच वाटतंय. त्यानंतर मग आमच्या गाण्यांची सुरुवात झालेली. पाळणा वगैरे सर्व बायका म्हणत होत्या. मग त्यांच्या मागे आम्ही पण पाळणा म्हणलो.
एक्क्याण्णव साला तारीख चौदा एप्रिल महिन्यात आनंद झाला महू गावात. गुढ्या तोरणे उभारीतात जो बाळा जो जो रे जो जो. गुढ्या तोरणे उभारीतात जो बाळा जो जो रे जो जो. गुढ्या तोरणे उभारीतात जो बाळा जो जो रे जो जो. गुढ्या तोरणे उभारीतात जो बाळा जो जो रे जो जो.
पाळण्यामध्ये ना जरा उल्लेख केला आहे आंबेडकरांचा पूर्ण जो जीवन प्रवास आहे ना त्याचा शॉर्टकटमध्ये त्यांनी उल्लेख केला आहे.
पडला उजेड दलित कुळ हे खेळती खेळ, वैरी दुश्मन मारू चंडाळा जो बाळा जो जो रे जो जो.
वैरी दुश्मन मारू चंडाळा जो बाळा जो जो रे जो जो.
वैरी दुश्मन मारू चंडाळा जो बाळा जो जो रे जो जो.
वैरी दुश्मन मारू चंडाळा जो बाळा जो जो रे जो जो.
त्यानंतर मग इथे आमच्या मम्माचं सॉन्ग सुरू झालं. तिला हे गाणं खूप आवडतं आणि आम्हाला पण आवडतं. मग ती हे गाणं बोलत होती. माझ्या मम्मीने तिला हे गाणं शिकवलेलं आणि ती इतकी टॅलेंटेड आहे ना, ती अजिबात कोणाला घाबरली नाही की काही. तिने मस्त माईक पकडला आणि ती गाणं बोलत होती. आणि युविका पण तिच्याकडून माईक मागत होती. त्यानंतर मग इथे जेवणं वाढायला प्रियंकाताई होती, मग तिने जेवणं वाढले. आम्ही लोक बाहेर टाईमपास करत बसलेलो. मग म्हटलं इकडेच जेवण घेऊया, इथेच जेवूया. खूप वर्षानंतर लहानपणी आम्ही बाहेर असं अंगणात बसायचो जेवायला आणि आज इतक्या वर्षानंतर बाहेर मस्त अंगणात जेवायला बसलो. मग घरी गेलो, खूप थंडी होती. थंडीमध्ये आम्ही घरी आलो. रात्रीचं आम्हाला ऑलमोस्ट बारा वाजलेले. त्यानंतर मग इथे आम्ही पिझ्झा हटमधून पिझ्झा ऑर्डर केला आणि खायचा होता, असंच क्रेविंग्स होत्या सर्वांना म्हणून. आणि त्यामध्ये ना माझ्या लग्नाचा पेनड्राईव्ह लावलेला आहे, इथे हळदीचा व्हिडिओ चालू आहे. आणि मग मस्त इथे पिझ्झा पण एन्जॉय केला आणि आमची झोप होती ना ती पण मस्त उडाली. चाय, कॉफी, पिझ्झा तेच चाललेलं. व्हिडिओ कसा वाटला ना?